श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1468व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण नवमी, गुरुवार दिनांक 2 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 134, दिनांक 17 फेब्रुवारी 1991 रोजी परमपूज्य सद्गुरूंच्या वर्धापन दिनानिमित्त पाद्यपूजेचा सोहळा श्री क्षेत्र हरिद्वार येथे झाला. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला आशीर्वाद अनुग्रह, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, मी माझ्या आयुष्यातली गोष्ट तुम्हाला सांगतो की एक दिवस मी गंगा स्मरण करीत असताना जागा झालो. साधारणपणे 1:30 ते 1:45 वाजले असतील. अजून एक 5-10 मिनिटे पडावं आणि मग उठावं. आणि खरी घटना अशी आहे की माझ्या अंगावर मोठ्या पाण्याचा झोत पडतो आहे. पाणी गार आणि थंड आहे. माझ्या अंगावर पाणी कोण टाकतो असं म्हणत मी जागा झालो. म्हणजे आपण स्मरण केलेलं असताना सुद्धा एवढा प्रभाव तो अनुभवाला येतो, तर स्नान केलेलं असताना किती येईल, तीर्थ म्हणून घेतलेलं असताना किती येईल, याचा प्रत्येकाने विचार करण्याची आवश्यकता आहे. या गंगा स्नानाचं दुसरं महत्त्व असं आहे की आपल्या पाठीमागे ग्रहपीडा कायम असते. कोणाला शनीची पीडा आहे, कोणाला मंगळाची पीडा आहे, कोणाला कशाची, कोणाला कशाची पीडेचा सुद्धा परिहार ह्या पाण्यांनी होतो. म्हणून ह्या गंगाकाठी आता हा वर्धापन दिन झाला. आणि मी मगाच तुम्हाला सांगितलं की याला ईश्वरी संकेत असावा, कारण हरिद्वारला वर्धापन दिन साजरा व्हावा अशी कल्पना निघाल्याबरोबर सर्वांच्या ठिकाणी एवढा उत्साह आला की विचारता सोय नाही. नगरला मला अनेक लोकांनी येऊन सांगितलं की आम्ही हरिद्वारला आलेलं चालेल का? मी त्यांना सांगितलं, अरे तिथे खूप गारठा असतो, फार गारवा आहे, लांबचा प्रवास आहे, तू कशाला येतो तिथे, घरी बसून साजरा कर की. नाही म्हणाले, ह्या देहाचे काय व्हायचं असेल ते होईल. असे विचार मला नगरला ऐकायला मिळाले आहेत. अगदी आता ज्यांचं वय फार झालंय त्यांनी हे म्हणणं शोभून दिसतं, पण ज्यांचा अजून विवाहसुद्धा झालेला नाही त्यांनी सुद्धा हे शब्द काढलेले आहेत की गारठा एक दिवसांनी काय होतंय.
तुमची कृपा आहेच. माझ्यावर जबाबदारी टाकून खुशाल हे लोक ह्या ठिकाणी हजर झालेले आहेत. आता सांभाळा सगळ्यांना. देवाजवळ मी प्रार्थना केली, देवा ही तुझी लीला आहे. एवढी माणसं तयार होतात कशी? ती इथे येतात कशी? प्रत्येकजण मी इथे आल्यापासून मला सांगतो आहे की मी स्नान केलं बरं का. म्हटलं बरं. हा जो माणसाच्या ठिकाणी येणारा उत्साह आहे हा मानवी उत्साह नाही, याला ईश्वरी संकेत कारणीभूत आहे. तेव्हा येथून पुढे जे वर्धापन दिन तुम्ही साजरे कराल त्यात पुन्हा हरिद्वार निवडू नका मात्र, नाहीतर या हरिद्वारच्या लोकांना असं वाटेल की यांना बहुतेक भारतात बंदी असावी. त्यामुळे हरिद्वारला हे लोक सारखे सारखे येत आहेत. आपल्याला कुठेही बंदी नाही. आत्ताच दीपकने सांगितलं की 61वा वर्धापन दिन नगरला साजरा करायचा चांगली गोष्ट आहे, पण माझं तुम्हा सर्वांना असं सांगणं आहे की ह्यामध्ये भगवंताची आठवण जास्त ठेवा. व्यक्तीस तो माजवू नका, व्यक्ती महत्त्व वाढवू नका. व्यक्ती जी आहे तिचा दर्जा कधी कमी होत नाही. वाढला तर एखाद वेळ वाढण्याची शक्यता असते, पण दर्जा नाही कमी होत. आणि ते सगळं करीत असताना वैदिक अनुष्ठान करा. ज्या मंडळामध्ये सामर्थ्य आहे त्या सामर्थ्याचा उपयोग आपण करून घ्यावा लागतो. आपल्याकडे मंत्र म्हणणारी बरीच मंडळी आहेत. हे ब्राह्मण लोक अखंड मंत्र म्हणत असतात, पण त्यांच्यामध्ये शक्ती निर्माण झाली आहे का नाही हे त्यांनी आपल्याला सांगायचं आहे. मी काही आता त्यांच्याकडे पाहत नाही. मी जर त्यांच्याकडे पाहिलं तर त्यांना काय वाटेल, काय सांगावं आता यांना. पण ह्याच पद्धतीची अनुष्ठानं करा. हा धर्म जिवंत धर्म आहे आणि जिवंत धर्म आहे म्हणून भगवंतांनी असे एक वचन दिलं आहे, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हे भगवंतांनी दिलेलं वचन आहे. हा धर्म जिवंत असल्याचं लक्षण आहे. म्हणून या धर्मामध्ये अनेक काळ साक्षात्कारी पुरुष जन्माला येतात, महापुरुष जन्माला येतात. त्या ज्या काळामध्ये उचित काळ येईल त्या काळामध्ये हे जन्म घेतात आणि पुन्हा लोकांना मार्गदर्शन करतात. ही व्यक्तीची किमया नसून भगवंतांनी दिलेल्या त्या वचनाची किमया आहे. आम्ही लोक अखंड आमच्या भक्तांना सांगत असतो की जेवढं तुम्हाला ईश्वराचं स्मरण करता येईल, त्याची सेवा करता येईल, तेवढी तुम्ही भक्तिभावानं करा. त्याच्याविषयी कुठलीही शंका घेऊ नका. त्याची स्थिती अशी आहे की तो तुम्हाला झोपेतून जागं करतो. हेच त्याचं खरं श्रेष्ठत्व आहे. तुम्हाला झोपवतो व झोपेतून उठवतो हा जो प्रकार आहे तो आपल्याला अतिशय अनुकूल असा प्रकार आहे. म्हणून त्याची कायम आठवण ठेवा आणि त्याची जेवढी सेवा करता येईल तेवढी अगदी मनपूर्वक करा. आता ज्या ज्या वेळेला मी लोकांना सांगतो की तुम्ही ईश्वरी सेवा करा, काय करा असा प्रश्न प्रत्येकाच्या पुढे आहेच, पण त्यांना ते मार्गदर्शन केलं जाईल, सांगितलं जाईल. पण सेवा करणाऱ्यांची एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण आपल्या हितास्तव सेवा करीत आहोत, एवढंच फक्त लक्षात ठेवायचं. त्यातून उत्पन्न होणाऱ्या ज्या व्याधी आहेत त्याचा त्याच्याशी संबंध येऊ देता कामा नये. मी एवढी सेवा करतो, मला अजून हे प्राप्त होत नाही, ते प्राप्त होत नाही, प्रमोशन मिळत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पगार पुरत नाही. यासाठी भगवंताची योजना नाही. भगवंताची योजना फक्त एकाच गोष्टीसाठी असते की तुम्हाला आयुरारोग्य लाभावं, तुम्हाला शांतता लाभावी, मनाला मांगल्य निर्माण व्हावं, भक्ती आणि श्रद्धा असेल तर ती अधिक दृढ व्हावी. आमच्यासारख्यांचे आशीर्वाद तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण व्हायला पुरेसे आहेत. पण आम्ही सुद्धा तुम्हाला ज्या वेळेला आशीर्वाद देतो त्यावेळेला तुमच्याकडून एक अशी अपेक्षा असती की बुवा याचा दर्जा मोठा असावा, ह्याची भक्ती चांगली असावी आणि याची शरणागत वृत्ती असावी. ज्यांची शरणागत वृत्ती आहे त्यांना ताबडतोब ह्या गोष्टी प्राप्त होऊ शकतात आणि शरणागतांमध्ये माणसाचा भक्तिभाव ताबडतोब लक्षात येतो. जर शरणागत वृत्ती नसेल आणि औपचारिकपणा असेल त्या भक्तीचा काही फारसा उपयोग होत नाही. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.